नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कासेगाव येथे भव्य दिव्य जयंत केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आले आहेत. तसेच टॉपचे पैरेसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात आपल्याला बघायला मिळणार मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात दशम हिंद केसरी bakasur आणि चशेगावकरांचा अ, जलवा, मागच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ही जोडी मित्रांनो आज पाळणार होती, परंतु पायरा गुपितच होता. शेवटी मित्रांनो आता गाडी जेव्हा खाली गेली तेव्हा पायरा समजला. गट क्रमांक पस्तीसमध्ये गाडी पळाली आणि दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो निकाल घेतला तो दशम हिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो जलवा. जबरदस्त अशी गाडी पळली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो आज गटपास झालेल्या सर्व गाड्यांना अ, सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो ज्या गाड्यांची हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.